Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग पंधरा.
निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. परोपकाराची या राशी उदंड घडती जयाची, तयाचे गुणमहत्वासी तुलना कैसी तुलना कैसी. नरपती हयपती गजपती गणपती भूपती जळपती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई. धीर उदार गंभीर शूर क्रियेसी तत्पर सावधपणे नृपवर तुच्छ केले. तीर्थक्षेत्रे मोडिली, ब्राह्मणस्थाने भ्रष्ट झाली, सकळ पृथ्वी आंदोळली, धर्म गेला धर्म गेला. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणी. कित्येक दुष्ट संहारिले, कित्येकासी धाक सुटले, कित्येकासी आश्रयो झाले शिवकल्याण राजा. हे कोणी कोणाला लिहिलं? कोणाचे हे शब्द? हे पत्र लिहिलं एका संन्याशानी एका राजयोग्याला. इसवी सन सोळाशे बहात्तरच्या तीन एप्रिल पूर्वी रायगडावरती महाराजांना हे पत्र आलं. हे अमोल पत्र, पत्रातील प्रत्येक शब्दाला काही आगळा सुगंध होता. महाराजांच्या जीवित कार्याचं अचूक वर्णन त्यात होतं. एकही शब्द अवास्तव नव्हता. त्यात लिहिलेली अक्षरं वस्तुस्थितीला मंजूर होती. सुवर्णाला आणि कस्तुरीला विशेषणांची जरूरच नसते. महापुरुषांची महाकृत्य सरळ शब्दात सांगितली तरी त्या पुरुषांची ओळख अचूक पटते. महाराजांना आलेल्या नितांत सुंदर पत्रातही महाराजांची बांधेसू ध्येय मूर्ती किती सुरेख कोरली गेलेली होती. पत्राचा लेखकही तसाच भव्य, तेजस्वी, विरागी होता. आकाशानं जणू महासागराला पत्र लिहिलं होतं.
Sample complete. Ready to continue?